नुकतेच लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात मागील दहा वर्षांपासून खासदार तसेच मागील पाच वर्षांपासून केंद्रीय मंत्री राहिलेले कपिल पाटील यांना यावेळी मात्र हार पत्करावी लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या लढतीत जनतेने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देऊन बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयश्री मिळवून दिली आहे. जनतेचा कौल मान्य करून कपिल पाटील यांनी सोशल मीडियावर एक भावनिक पत्र लिहून नवीन खासदार यांना शुभेच्छा दिल्या असून यापुढे देखील खचून न जाता जनतेची सेवा करत राहणार असल्याचे म्हटले आहे. कपिल पाटील आपल्या पत्रात म्हणतात, आज दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि या निवडणुकीत जनतेने दिलेला कौल मला मान्य आहे. विजयी उमेदवाराला माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. मी आशा करतो की नवा उमेदवार जनतेच्या अपेक्षांवर खरा उतरेल. आपण सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजावून लोकशाहीला बळकट केले आहे. आपल्या लोकशाहीत जनमताचा निर्णय सर्वोच्च असतो व तो स्वीकारून पुढे जाणे गरजेचे आहे. या निवडणुकीत महायुतीच्या सर्व नेते, कार्यकर्त्यांनी केलेले सहाय्य मी कधीच विसरू शकत नाही. राजकारणात यश अपयश येतच असतात. पराभवाची कारणे शोधून आत्मपरीक्षण नक्कीच करू, परंतु यामुळे खचून न जाता पुन्हा उत्साहाने जनसेवा करण्याचे वचन मी तुम्हाला देतो. आपल्या सर्वांचे प्रेम व आशीर्वाद असेच राहोत हीच प्रार्थना. या निवडणुकीत सहकार्य करणाऱ्या सर्व मतदार बांधव भगिनी, प्रवक्ते, हितचिंतक, कार्यकर्ते व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.